अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आयुष्यात प्रत्येकाला स्वामी अनुभव येत असतात. असा कुठलाच भक्त नाही आहे ज्याला स्वामी अनुभव येत नाही. पण आज मी तुम्हाला अशा एका स्वामी सेवेकारांचा अनुभव सांगणार आहे <clears throat> ज्या ताई कधी स्वामींना मानत नव्हत्या, ज्या ताई महाराजांना म्हातारड्याशिवाय बोलत नव नव्हत्या. तर अशा आज त्या ताईंचा अनुभव आहे आणि मी अनुभव तुम्हाला वाचून दाखवते, कारण काही काही तारखा आहे, काही काही ठिकाणं आहे जे एवढं माझ्या लक्षात राहणार नाही. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, महाराजांच्या बाबतीत जर काही वाईट शब्द बोलले गेले तर ते मी वाचून दाखवते, त्याच्यासाठी माफी असावी. आणि दुसरं तर त्यांनी त्या ना म्हणजे ताईंनी त्यांच्या अनुभवामध्ये आपल्या चॅनलचं नाव तिकडे टाकलेलं आहे, उल्लेख केलेला आहे, म्हणून काही मी काही प्रमोशन वगैरे करत नाही, फक्त अनुभव आहे तो तुम्हाला वाचून दाखवते. ठीक आहे, सुरुवात करूया. <clears throat> मी स्वामींची सेवेकरी सुनेत्रा संजय मोंडे, वय वर्ष एकोणचाळीस, मीरा रोड, मीरा रोडला ताई राहता. माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा अनुभव तुमच्यासोबत शेअर करायची संधी स्वामींनी मला दिली तर दिली त्याबद्दल मी खूप कृतज्ञ आहे. हा अनुभव सांगण्याआधी मी पूजाताईचे इथे नाव नक्कीच घेईल, कारण दोन वर्ष होत आली मला हा अनुभव तिच्यासोबत ही शेअर करायचा आहे. कारण स्वामींची इच्छा जरी असली तरी स्वामी सेवेत येण्या स्वामी सेवेत येण्याचे माध्यम पूजाताई आहे. आणि हाच हा जो अनुभव आहे इथे शेअर शेअर करणार करणार आहेच, पण त्याच्याचबरोबर पूजाताईलाही पाठवणार आहे. आता तुम्ही म्हणाल की ही पूजाताई आहे तरी कोण, तर पूजाज लाईफस्टाईल म्हणून चॅनल आहे, ते पूजाताईचे आहे. तिचे व्हिडिओ बघूनच मी स्वामी सेवा सोडून सर्व देवांची सेवा करायच्या. थोडक्यात काय, मी आपण महाराजांव्यतिरिक्त बरेच काही सेवा उपाय सांगायची, त्या महाराजांचं सोडून महाराजांची सेवा उपाय सोडून त्या सगळ्या सेवा करायच्या, सेवा करायची. अगदी ती स्वामींची सेवा सोडून मी सर्व सेवा करायची. त्याच्याचबरोबर अगदी म्हणेल ते सर्व करायची, पण स्वामींची इच्छा काहीतरी वेगळीच होती. स्वामींना मी कधीच मानत नाही. मी गणपती आणि कुळदेवी खूप सेवा करायची, अगदी वयाच्या लहान दहाव्या वर्षापासूनच. पण स्वामींबद्दल मला माहीत नाही का, पण मला त्यांचा खूप राग येत असे. मी लोकांच्या व्हॉट्सअप स्टेटसलाही स्वामींचे फोटो बघायची. अगदी पूजाताईच्या व्हिडिओमध्ये जेव्हा तिच्या तोंडून पण मी स्वामींचे अनुभव ऐकले, होते, पण स्वामींबद्दल श्रद्धा वगैरे काही माझ्या मनात जागृत झाली नाही. उलट मी म्हणायची की देवाची सेवा सोडून ह्या म्हाताऱ्यांची लोक का बरं सेवा करत असेल, असं ताईंच्या मनात नेहमी यायचं. मला स्वामी कोण आहे हेच माहीत नव्हतं. मी लग्न करून आले तेव्हा आमच्या घरात स्वामींचा मीडियम साईजमधली फ्रेम फ्रेम असलेला फोटो कपाटावर उंच असा ठेवला होता, पण मी तो काढून अड अडगळीच्या सामान सामानामध्ये टाकला होता. तब्बल अकरा वर्ष. पण स्वामींना मला आणि माझ्या कुटुंबियांना सेवेत आणायचेच होते, म्हणून की काय आमच्यासोबत हा एक प्रसंग घडला असावा. चार नोव्हेंबर दोन हजार एक दोन हजार एकवीस लक्ष्मी पूजनची रात्र माझ्या तीन नंबरच्या बहिणीला म्हणजेच म्हणजेच ईश्वरी देसाई, ती सुद्धा ह्या ग्रुपमध्ये जॉईन आहे, तिची डिलिव्हरी झाली आणि तिला एक गोंडस मुलगा झाला. त्या मुलाचं नाव आहे कृशांक देसाई. आम्हाला सर्वांना खूप जास्त आनंद झाला, पण हा जो आनंद आहे हा फार काळ टिकणारा नव्हता, कारण बाळाला श्वास घेता येत नाही म्हणून डोंबिवलीच्या ए सी ई हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केलं. त्याच्यानंतर टू डी इको केल्यानंतर लक्षात आलं की त्याला मेजर हार्ट इश्यू आहे. <clears throat> आम्हाला लगेच कार्डिओलॉजिस्टला भेटायला सांगितलं. सतरा नो नोव्हेंबर दोन हजार एकवीसला डिस्चार्ज घेऊन घरी घरी आला, पण त्याचा प्रॉब्लेम बघून माझ्या मिस्टरांनी माझ्या बहिणीला सांगितले की बाळाला आमच्या घरी घेऊन या, पण डॉक्टरांना दाखवू डॉक्टरांना दाखवून इथेच, कारण माझे आईवडील वयस्कर आहे आणि त्यांना इतकी धावपळ करणं शक्य नव्हती. म्हणजेच तुम्हाला सांगते की आपल्या ज्या सुनेत्राताईंच्या बहिणीला मुलगा झाला होता, त्यांना हार्टचा प्रॉब्लेम होता आणि त्यांनी सांगितलं सुनेत्राताईंच्या मिस्टरांनी त्या ताईंना की तुझ्या मुलाला आमच्याच घरी ठेव, कारण सुनेत्राताईंचे आईवडील हे थोडंसं त्यांना वयामानाने एवढी धावपळ करणं शक्य नव्हतं म्हणून. तर एकोणावीस नोव्हे नोव्हेंबरला आमच्या घरी घरी आल्यावर आम्ही मीरा रोडच्या भक्तिवेदांमध्ये डॉक्टरांना दाखवले, तेव्हा कळाले की त्याची हार्टची वाढच होत नाही आणि आम्हाला पण खूप मोठा धक्का बसला की आता काय करायचं, कारण श शरीराच्या कुठलाही भाग हा नैसर्गिकरित्या वाढलेलाच चांगला असतो. ते जर नाही झालं तर मग नंतर बाळाचं काय होईल. आम्ही खूप हॉस्पिटलमध्ये दाखवले, पण सगळीकडे चान्सेस खूप कमी आहेत असे सांगितले आणि ऑपरेशनचा खर्चही तब्बल पंचवीस ते सव्वीस लाख सांगितले.
सांगितल्या गेल्या, जे आमच्याकडनं करणंही शक्य झालं नाही. श शक्य झालं म्हणजे शक्य होणार नव्हतं. बघता बघता डिसेंबरचा अर्धा महिना उलटून गेला. हॉस्पिटलच्या फेऱ्या मारून मारून दिवस जात होता. तेव्हा पूजाताईंच्या गुरुचरित्र पारायण दत्त जय जयंती सात दिवस आधी सुरू कराय गुरुचरित्र पारायण हे दत्त दत्त ज ज दत्त जयंतीच्या आधी सात दिवस सुरू करायचे आहे, हा व्हिडिओ ताईंनी पाहिला. मी बाळासाठी पारायण करायचे ठरवले. सुरुवात पण केली, पण मला सकाळीच तीन ते दुपारी तीन ते दुपारी चार हा नियम मला माहीत नव्हता आणि माझ्याकडे ग्रंथही नव्हता. मग मी मोबाईलवर ते मोबाईलवर डाउनलोड करून घेतले आणि सुरुवातीला मोबाईलवरनं डाउनलोड करून घेतले आणि मी सुरुवात केली. पण स्वामींवर माझी श्रद्धा अजिबात नव्हती. दत्त महाराजांवर माझी खूप श्रद्धा होती. दत्त महाराजांवर माझी खूप श्रद्धा होती. मी रात्री आठ वाजता पारायणाला बसायची वेळ ठरवली आणि सुरुवातही केली. पारायणाआधी जे मंत्र आहेत त्यात श्री स्वामी समर्थ हा मंत्रही म्हटला जातो. पण मला महाराजांचा होता तो राग, म्हणून मी दत्त महाराजांचा मंत्राचं नामस्मरण करायचं ठरवलं. पहिल्या दिवशी पारायण करून मी मांडणी जवळ चटईवर झोपले आणि मी चटईवर झोपले. असे ऐकले होते की आपण ज्या गोष्टीसाठी पारायण करतो त्याचे संकेत आपल्याला रात्री झोपेत मिळतात. हे जे गुरुचरित्राचं पारायण करतात त्यांना सगळं माहिती आहे, मिळतात. बस ती रात्र आणि तोच क्षण माझ्या स्वप्नात साक्षात स्वामी आले. स्वामी आले म्हणजे ती रात्र तो क्षण असा होता की ताईंच्या स्वप्नात स्वामी आले आणि साक्षात स्वामींनी ते बाळ ताईंच्या हातात दिलं आणि स्वामी निघून गेले. मी सकाळी उठले आणि ते बहिणीला सांगितले की ज्या अर्थी स्वामींनी हे बाळ माझ्या हाती दिलं आहे त्याचा त्याचा अर्थ हाच आहे की आता बाळाची जबाबदारी सगळी महाराजांनी घेतली आहे, आता बाळाला काहीच होणार नाही, स्वामी कृपेने सगळं ठीक होईल. दुसऱ्या दिवशी पाच फणा असलेला पिवळा शेषनाग ताईंच्या स्वप्नात आला. तिसऱ्या दिवशी तर पारायणाला बसण्याआधीच बाळाचा श्वास अडकला. पण मला पारायण पूर्ण करायचे होते, म्हणून शेजाऱ्यांच्या मदतीने मी बहिणीला आणि बाळाला हॉस्पिटलमध्ये पाठवून दिले. माझे पारायण सगळे माझे पारायण वाचून झाले, पण त्याच वेळेला आम्हाला सत्य साईबाबा ट्रस्ट खारघर येथील माहिती मिळाली की इथे हार्ट आणि लंग्स स्पेशलिस्ट स्पेशलिस्ट आहे आणि ते खास करून लहान मुलांसाठीच आहे. तिथे बाळाला धाक तिथे बाळाला दाखवलं. हार्ट इश्यू होता, पण तो नैसर्गिक ठीक होणेही तेवढेच गर गरजेचे होते. सहा महिने <clears throat> सहा महिने वाट पाहिली होती, पण काही सुधारणा होत नव्हती. त्यावर काही औषधही नव्हते. आमची सेवा मात्र चालूच होती. पण माझा संपूर्ण विश्वास होता की ना माझ्या माझा संपूर्ण विश्वास होता, पण ईश्वराला काही खूप मला त्यांची भीती वाटायची. मी खचून जायला लागली, पण तेव्हा समजले की सर्व काही ठीक होईल. माझा स्वामींवरचा विश्वास वाढू लागला. सहा महिन्यांनी मला मला ऑपरेशनची डेट मिळाली, दोन मे दोन हजार बावीस. बाळाला ॲडमिट केले. ट्रस्टमध्ये सर्व फ्री सर्व फ्री होते, पण मुलांच्या फक्त डायपरचा खर्च आम्हाला करावा लागला. त्याच्याचबरोबर आई वडील दोघांनाही सोबत असणे गरजेचे होते. एकोणावीस मे उजाडला तरीही ऑपरेशनचा पत्ता नाही. बहिणीचे मिस्टरसुद्धा जॉबवर सुट्टी घेऊन घेऊन एवढे दिवस हॉस्पिटलला गेले म्हणून जॉब जाईल की काय ह्याच ते टेन्शनमध्ये होते. बहिणीची पण चिडचिड होऊ लागली होती. तीसुद्धा घरी परत येण्याचा विचार करू लागली. पण माझ्या मिस्टरांनी समजवले की आपण मध्यमवर्गीय लोक लोक आपल्याकडे पंचवीस सव्वीस लाख ऑपरेशनसाठी कुठे येणार? एवढा म मोठा खर्च करूनही बाळांची बाळाची गॅरंटी नाही. थोडे पेशन्स तुम्ही पण ठेवा. स्वामी कृपेने जी आपली फी आहे ती माफ झालेली आहे. मग आता सगळंच काही नीट होईल. त्यांनी पण अकरा दिवसीय नामस्मरण म्हणजेच अकरा माळ श्री स्वामी समर्थ आणि अकरा माळ माळी ओम स्वामी समर्थ स समर्थ याची सेवा त्यांनी सुरू केली. त्यांची प्रार्थना केली आणि बाळासाठी योग्य आहे तेच घडू द्या असं त्यांनी महाराजांकडे प्रार्थना केली. बाकी काहीही मागणी नाही <clears throat> नाही. सर्वच जण आपापल्या सर्वच जण आपापल्या परीने सेवा करू लागले आणि पारायणाच्या सहाव्या दिवशीच म्हणजेच सव्वीस मे दोन हजार बावीसला बाळ खूपच सिरियस झालं. त्याला खूप जास्त ताप आला. त्याचा त्याची ऑक्सिजन लेवल कमी होऊ लागली. हार्ट हार्टबीट्स कमी देखील कमी होऊ लागले. डॉक्टरांनी डिसिजन घेतला की ह्या परिस्थितीत आपण ह्या लोकांना घरी पाठवू शकत नाही. आपण एक काम करूया, सकाळपर्यंत वाट बघूया, सकाळपर्यंत त्याला ताप आला पाहिजे नाही. मी उद्या सकाळी नऊला ऑपरेशनला घेतो. आणि तो दिवस उजाडला. कुठला? सत्तावीस मे दोन हजार बावीस. सकाळी नऊ वाजता फक्त पाच टक्के गॅरंटीवर ऑपरेशनला घेऊन गेले. त्याआधी बहीण आणि तिच्या मिस्टरांना बोलवून सर्व सांगितलं की ऑपरेशनचे स्वरूप कसे असेल. बाळाचे वय फक्त तेव्हा सहा महिने होते. त्याची त्याची ओपन हार्ट सर्ज सर्जरी केली आणि ते सकाळी नऊ ते सायंकाळी पाच म्हणजेच आठ तासपर्यंत त्या सहा महिन्याच्या लेकराचं ऑपरेशन चालू होतं. फक्त आणि फक्त स्वामींच्याच कृपेने बाळाला जीवनदान फक्त आणि फक्त स्वामींच्याच कृपेने बाळाला जीवनदान मिळालं. त्या क्षणी मी स्वामींना एक वचन दिलं की महाराज, तुम्ही आज जे दिवन जीवनदान दिले आहे याच्यानंतर मी कोणाचाही जीव घेऊन मांसाहार करणार नाही. आणि आम्ही चौ चौघी बहिणींनी मांसाहार सोडून दिलं. <laughs> आणि आम्ही तेव्हापासून स्वामी सेवेत आलो. आता आमचं बाळ अडीच वर्षाचं आहे आणि खूप सुखरूप आहे. ही सगळी स्वामी कृपा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. काही काही आ म्हणजे आयुष्यात काही काही असे अनुभव येतात की सांगायलाही खूप अभिमान वाटतं, खूप गर्व वाटतं की आपले महाराज आजही आहे. आजही या चराचरामध्ये महाराज वास करता. फक्त तुमची भक्ती अहो अशी कितीतरी लोकांना महाराजांनी त्यांचा भक्त केले, त्यांना वेड लावले. तुम्हालाही महाराजांचं वेड आहे ना? नक्की सांगा. हा जो अनुभव आहे, ज्यांना महाराजांवर विश्वास नाही आहे, ज्या कुठल्या मेडिकल कंडिशनमध्ये अडकले आहे त्यांना आवर्जून शेअर करा. व्हिडिओ थोडा मोठा झाला असेल तर माफ करा, पण तो तेवढा महत्त्वाचा पण होता. झा झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.